राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? Varsha kaleच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्हाला जायचं होतं गावी, तर आमची मोठी थोडी रुसली होती की मलाही यायचं आहे, माझी शाळा एक दिवस मिस झाली तरी चालते. तिला पप्पांना कशी तरी ती समजूत काढली आणि आम्ही निघालो फायनली गावाकडे जायला. आता गावाकडे जायचा आनंद हा खूप वेगळाच असतो, पण तुम्हाला काही सांगायचं कामच नाही. आमच्या दारामध्ये घरी कोणी नसल्यामुळे एवढा गवत झालं होतं आणि तुळसाबाई एवढ्या झाल्या होत्या. एवढ्या तुळसाबाई काय करणार, कारण की लेकर खेळतात वगैरे तर भीती वाटते अंगणामध्ये. मग सगळं गवत वगैरे तुम्ही पाहू शकता पूर्ण उठून घेतलं. हातामध्ये कधी विळा नाही घेणार आहे, आता सासरी आल्यावर पटकन आपलं अंगण क्लीन करायचं, विळा वगैरे घेऊन सगळे क्लीन साफसफाई केली. आता माझ्या बाईला वाटलं माझ्याही मम्मीला थोडे हातभार लावते मी, ते नाही हातामध्ये झाडून घेऊन मला थोडीशी मदत केली. सासूबाईंच्या गावाकडे घरी गेलो, त्यांनी मस्तपैकी भाकरी आणि चिकनचा बेत केला होता. त्यांनी मस्तपैकी भाकरी केल्या होत्या आणि मी चिकनची भाजी केली. असा बेत करून मस्त चुलीजवळ सगळे एकत्र मिळून जेवायला बसलो. असा होता छोटासा ब्लॉग. आणि मटकूबाईचा वेगळंच काहीतरी स्वरूप. तिची शाळा होती रात्री 8 वाजता, तिला जातो शाळेमध्ये.
8 वाजता बर, ठीक आहे.
नक्की सबस्क्राईब करा.